काय माऊली, एकटाच बसला तू?
हा.
का बर?
असं.
तुझ्यासाठी काय आणलंय बघ.
काय ते?
शूज.
दाखव. पप्पा, हे भारी नाहीये.
मम्मी कुठे? भारी नाही?
नाही.
अरे तू घालून पाय एकदा.
कस काय?
त्याच्यात लाईट लागते, लाईट.
लाईट?
हा.
खरंच?
खरंच ना. तुझी मम्मी कुठे गेली?
मम्मी गेली राहणार घरी.
मामाकडे गेली काय?
हा.
मग तुला का बरं नेलं नाही संग?
नाही, मीच नाही आलो. मी फोन पाहत होतो घरी. तशी
फोन पाहत होता. मग फोन कुठे?
फोन स्विच ऑफ झालाय तो, तिथे ठेवलाय.
मग घरात चार्जिंगला लावून द्यायचा ना.
हा.
चार्जिंगला लावून द्यायचा ना फोन.
लाईटच नाही.
अरे त्याच्यामुळेच तू बाहेर बसला ना काय?
पॉवर बँक आहे, पॉवर बँक चार्जिंग नाही.
अच्छा, पॉवर बँकही संपली. धर दुसरा बूट घाला आता. हा
लाईट चालू झाली याची.
हा, आवडला ना तुला?
हा.
धर हा पण बूट घाल. तर या बघा मित्रांनो, माऊलीच्या बुटाची या इथं लाईट पण चालू झाली पा.
पप्पा, पप्पा, मला अजून एक बुट्टा आणायचे ते काळे.
बोल ना. काळे?
हा. पप्पा घाला ना.
हा एक मिनिट हा, थांब, असं धरून ठेव. तुला आवडले का?
हा.
आवडले ना आता?
हा.
चालून पाय. हा तिकडे जाय, दरवाजाकडं, दरवाजाकडे जाय.
हं? या चालू झालं.
लाईट दाखव. हम्म.
इकडं उन्हात नाही दिसायचं तो अंधारात दिसत.
हा दिसतोय ना, हे बघ लाईट चालू झालाय बा. तर हे बघा मित्रांनो, लाईट चालू झालाय बुटांमध्ये, दोन्ही बुटांमध्ये लाईट चालू आहे. बा या दुसऱ्या बुटामध्ये पण लाईट आहे.
पप्पा, आता हे बुट्टा ठेवून द्या, आपल्याला कुठे जायचं वेळ घालू.
हा असं म्हणतो.
हा.
बरं चालेल, दे ठेवून त्या बॉक्समध्ये. धर
बाबा, लाईट अजून चालूच आहे.
ठेव याच्यामध्ये, ठेव व्यवस्थित ठेव. हा लग्नाला गावाला जायचं राहिलं का तवा घालायच्या हा?
आणि जत्रेला बी.
जत्राला. आता आपल्याला जायचं ना नाशिकच्या जत्रेला. हम्म
हा, एवढं उन्हाच.
आज नाही, अजून पंधरा दिवसांनी जत्रा आहे. दरवाजा उघडाच ठेवला का रे तू?
हा.
लावून घ्यायचं ना, कुत्रं मांजर आतमध्ये जातंय.
हा.
हा दर इथं ठेव का बाहेरचे बुट?
हा.
ये बाबू, ये बाबू, ये काय आहे माऊली? तिकडे लप, हे भूत आहे. ए ते मा पोराचे बुट घेतले माऊली. अरे अरे घाबरू नको, थांब.
माझ्या बाळाचे.
तुझ्या बाळाचे?
हा,
तुझं कुठे बाळ? कुठे आहे तुझं बाळ?
माझ्या बाळाची बुट्ट.
आईला काय करावं आता हिला. माऊली तुझे बुट गेले आता, ते बुट हरळीनं घेतले. जा अरे थांब, ती तिने घेतले आता तिच्याकडून कसे काढायचे आता काहीतरी.
मला बुट्टा पाहिजे. त्या बुट्टा खो- बुट्टाचा बॉक्स बुट्ट पाव राहिली.
अरे बाबू बाबू, ते बुट खोलले तिनं. आता काय करते, थोडी ती का? ए बाबू बाबू, ए ए ए, ओ, इकडे वय. ए, आयलं ते बूट फेकून मारायला पाहत होती बाबा मला.
इकडून पाय, इकडून पाय.
हा इकडेच थांब थांब, मी दार लावून घेतो बाबा, आतमध्ये यायची ती.
इथून पाय तू.
हा थांब, मला कडी लावू दे बाबा, आतमध्ये यायची नाही ती.
बाबा कशी पाव राहिली.
हा ना आता रे ए तेव्हा यो बाबू गेले बूट.
कुठं
बुट्ट कशी काय आणली?
हा हा
माझ्या बाळाचे बुट्ट
ए मी दुकानातून आणले विकत ते,
कुठून आणले?
सायखेड्यातून आणले मी बुट.
माझे माझ्या
हे बापरे.
बाप्पा
बाळाचे,
बोल
था- बाबा तुम्ही थांबा, मी बोलतो.
बोल.
अ, मग आमच्या बुटा काला घेतले? तू घ्यायचे ना दुसरे.
माझ्या बाळाचे
मग दुसरे आणायचे ना, मग आमच्या काला घेतले? आम्ही तर आणले होतो, घे ना आमचे.
माऊली जास्त बोलू नको, ती ताट पाहती.
खाऊन घे तुला.
उ, खाऊन घेईन म्हणती.
खाऊन टाका बरं तू.
ह ए, बाहेर नको, ती बाहेर बोली ती.
अरे.
बापरे, ए ती चालली चालली.
उ, कुठे चालली ती? खोला बरं जाऊ द्या.
दरवाजा उघड, झाडू घे झाडू घे, हा झाडू घे. ती बुटे घेऊन चालली. अरे पाचशे रुपयाचे बुटे ते. थांब मला चप्पल घालू दे, चप्पल घालू दे. कुठे गेली ती?
मला काय माहिती, इकडूनच गेली होती ती.
पाय पाय पटकन इकडून, पाय पटकन, मी तिकडून पाहतो. तर मित्रांनो माऊलीचे बुटे गेले, लाईटीचे बुटे आणले होते चांगले पाचशे रुपयाचे. अरे इकडं पण दिसत नाही मला ती.
मला तिकडे बी नाही दिसत.
मग गेले कुठं माऊली?
मला काय माहिती.
अरे हायला लय मोठा खेळ झाला माऊली.
हा ना.
पाचशे रुपये मी उसने घेतले होते माझ्या मित्राकडून, माहिती का तुला?
हं. मला तुला बोलता पाहिजे.
आता मी तुझ्यासाठीच आणले होते ना ते बुट.
नाही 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 पाहिजे.
आता काय करावं बाबा, आता थोडा दिवस माऊली तुही तुही चप्पल घाल ही आणि बुट आहे ना. आता परत कोणा कोणतरी उसने पैसे घेतले का मी तुला नवे बुट घेईन.
हा.
हा चाल घरामध्ये. आयले गेले बाबा पाचशे रुपयाचे बुट.